मेहुनबारे शाळेत शिक्षकाकडून दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहाथ पकड, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. धुळे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस गिरणा विद्या प्रसारक मंडळाच्या मेहुनबारे येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अकरावी सायन्स वर्गात प्रवेश मिळवून देण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच मागणाऱ्या दोन उपशिक्षकांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी सापळा रचून कारवाई केली आहे. यामध्ये उपशिक्षक गुलाब वीरभान साळुंखे यांना दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहाथ अटक करण्यात आली असून त्यांना लाच दिल्यास प्रोत्साहन देणारे दुसरे उपशिक्षक उल्हास भास्करराव बागुल यांच्यावरही कारवाई सुरू आहे. तक्रारदार हे चाळीसगाव तालुक्यातील मेहुनबारे येथील रहिवासी असून त्यांच्या मुलाने स्थानिक माध्यमिक शाळेतून इयत्ता दहावी उत्तीर्ण केली होती. पुढील शिक्षणासाठी अकरावी सायन्सला प्रवेश घेण्याच्या उद्देशाने त्यांनी दिनांक मे सत्तावीस रोजी शाळेला भेट दिली असता उपशिक्षक गुलाब साळुंखे आणि लिपिक पंजाबराव देशमुख यांनी प्रवेशासाठी वीस हजार रुपयांची लाच मागितल्याची माहिती समोर आली. यातील दहा हजार रुपये ऑनलाईन अर्जानंतर तर उर्वरित रक्कम प्रवेश घेताना द्यावी लागेल, असे स्पष्टपणे सांगण्यात आले. या प्रकरणी तक्रारदाराने मे अठ्ठावीस रोजी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर मे एकोणतीस रोजी सापळा कारवाईसाठी पडताळणी करण्यात आली. यामध्ये उपशिक्षक गुलाब साळुंखे यांनी लाच मागणी केली असल्याचे स्पष्ट झाले. दिनांक मे तीस रोजी शाळेच्या आवारात दहा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहाथ पकडण्यात आले. या कारवाईस पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी आणि त्यांच्या टीमने अंमलात आणले. यामध्ये राजन कदम, संतोष पावरा, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांचा समावेश होता. ही कारवाई नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मेहुनबारे पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.